श्रीराम जय राम जय जय राम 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 दहा जून आपला व्यवहार परमार्थ घडतो तो, तो सर्व त्याचे इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्व कर्माचा गुरुचं सूत्रधार सर्व सत्ता गुरुचे हाती न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टीची कायमिती परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा बुरी तरी परमात्म्याचे हाती त्याची दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सगळी हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती आपण त्याला जावे शरणागती चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाणं ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास, आपण होऊन रामाचे जाणं सदा राखावे समाधान मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण आस ठेवावी रामापाई आनंदी समाधानी राही अंतरी समाधान हेच आपले साधन जाणं संसारात न पाहावे उणे पुरे ठेवावे त्यात समाधान खरे जशी जशी ज्यावेळी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्दमान त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याचे हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान विषयास घातले खत जाण तरी कसे पावावे समाधान जोवर दृश्याचे भान समाधान समाधानाची समाधाना स्थिती उपाधी रहित असावी वृत्ती कोठे ठेवावे जेणे मिळेल समाधान समाधान नवे देहाचा गुण मनाने भावे भगवंताचे आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशा पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही चुकविता आले त्यांनी केले भगवंताचे स्मरण जेणे राखिले समाधान आता झालो मी रामाचा हा विचार ठेवावासाचा, ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही सर्व करता राम हे ठेविता चित्ती समाधान येते त्या जानके जेवन स्मरण जय जे जय राम